पण इच्छा पूर्ण कर.
सुंदरी म्हणते ती मला लाडानं, आमच्या यांचं नाव घेते, हे नाच सुनाला नेली फोडानं.
ए थेरडे, तोंड सांभाळून बोल.
ए कुत्रे, तू आधी सुरुवात केल्यास, एका बुक्कीत टिंगुळाने गोलीगत.
ए म्हातारे, माहित आहे ब्रुसलीच्या वर्गात होतीस. हे चलात राहू दे, माप वालटायचे. म्हातारे काय शान नाही, बुक्कीत उलटी करल काय भरोसा नाही. चलात राहू दे माप बीप काय. अय म्हातारे, निवांत बसल्यास?
ए वैब्या, तुझ्या बायकोला ताकीद कर, मला उलट बोलत्या.
उलट बोलते म्हणजे काय, डोसक्या उभं राहून बोलते काय?
अरे येड बाबू, उलट बोलत्या म्हणजे मला शिव्या देत्या, काय पण म्हणत्या.
काय सांगतेस?
ए डुचके, तू काय कमी शिव्या देतीस होय मला? लागलीस माझ्या नवऱ्याचे कान भरायला.
ए सटवे, तुला निहली मसनात, तुला माझ्या नादाला लागू नकोस, नाही लय दडदाय.
ए थेरडे, 4 दिवस राहिलेत तुझे, सुखानं जग की. कशाला उगीच माझ्या आणि माझ्या नवऱ्यामध्ये भांडणं लावतेस?
हा वैब्या, बघ तुझी बायको कशी करत्या.